जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
नवोदय प्रवेश पात्र परीक्षेत पालाईगुडा शाळेची यशाची परंपरा कायम. नमस्कार, मी गावसहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. माहूर तालुक्यातील पालाईगुडा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पालाईगुडा येथील तब्बल 5 विद्यार्थी यशस्वी. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पालाईगुडा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथील दरवर्षी नवोदय परीक्षेत यशस्वीता प्राप्त करण्याची परंपरा विद्यार्थ्यांनी याही वर्षी कायम ठेवत 5 विद्यार्थी यशस्वी झाले. यामध्ये योगीराज संदीपान वाघाडे, अर्नेस्टो अमोल आडे, ओमकार संदीप पवार, प्रज्ञा ज्ञानेश्वर करपते, गौरी लुकेश जाधव. विद्यार्थ्यांच्या अफाट मेहनतीने व जिद्दीने त्यांनी ही यशस्वीता प्राप्त केली. यात त्यांचे वर्ग शिक्षक आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षक SG कुडे यांचे अमूल्य मार्गदर्शन मुलांना मिळाले आहे. तसेच शाळेचे मुख्याध्यापक पिसलवार, शिक्षक गुडेटवार, शिक्षक राठोड, शिक्षक जाधव, शिक्षक कांबळे, लंज शिक्षिका, शिक्षक आडे, शिक्षक चौधरी, शिक्षक मगर, शिक्षक मुनेश्वर यांचेही मार्गदर्शन मिळाले. गावाकडची बातमीसाठी माहूरवरून आमचे प्रतिनिधी अनिल बंगाडे. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.